जिल्हाध्यक्ष अशोक दळवी सुद्धा आहेत आपल्यासोबत. दळवी साहेब, गेली अनेक दिवस रात्रंदिवस तुम्ही सगळ्यांनी मेहनत घेतली, महायुतीचे म्हणजे तुमचे जे घटक पक्ष आहेत या सगळ्यांनी मेहनत घेतली, आज फलित आहे. अनेक आरोप प्रत्यारोप झाले की भाई वेळ देत नाही, भाई नुसतं बोलतात, पण खऱ्या अर्थाने इथल्या जागृत मतदारांनी पुन्हा एकदा चौकार मारून भाईंना संधी दिली.
निश्चितच आहे. मी पहिल्यापासून सांगत आलो आहे की संपूर्ण जिल्ह्यामध्ये तिन्ही मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार निवडून येणार आहेत आणि तेच घडलं. आणि या ठिकाणी महायुतीचे जे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, यांनी रात्रंदिवस जी मेहनत घेतली त्या मेहनतीचा आज या ठिकाणी निश्चित एक चांगल्या प्रकारे निर्णय झालेला आहे. या ठिकाणी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी रात्रंदिवस परिश्रम घेऊन या मतदारसंघामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. मी धन्यवाद देतो. आणि त्याचबरोबर जे मतदार आहेत त्या मतदारांनी सुद्धा जो कौल आहे हा आमच्या बाजूने दिलेला आहे आणि निश्चित खात्री झालेली आहे की काही म्हणू अनेक अफवामध्ये अनेक आमिषाला बळी न पडता या ठिकाणी मतदारांनी योग्य तो कौल दिलेला आहे आणि निश्चित या जिल्ह्याच्या विकासासाठी हे तिन्ही नवनिर्वाचित आमदार एक जिल्ह्याच्या विकासाला आणि पर्यटन दृष्ट्या शेतकरी असू दे आणि तरुण असू दे यांना प्राधान्याने पुढे नेण्यासाठी निश्चित प्रयत्न करतील. याबद्दल मी पुन्हा एकदा सर्व मतदारांच्या आणि महायुतीच्या कार्यकर्त्यांना धन्यवाद देतो आणि त्यांना लाख शुभेच्छा व्यक्त करतो.